महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची घोषणा दोन हजार तेवीसच्या पुरस्कारांची घोषणा महाराष्ट्र शासनाद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का दोन हजार तेवीस साठीचा अवॉर्ड कोणाला डिक्लेअर झाला आहे? मराठी चित्रपटसृष्टीमधले लाडके अभिनेते अशोक सराफ. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. कॉमेडियन म्हणून त्यांना आपण ओळखतो आणि चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचं नाव एक मोठं नाव आहे महाराष्ट्र चित्रपटसृष्टीमध्ये, तर त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या पुरस्काराबद्दल जाणून घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासनं हा पुरस्काराची सुरुवात झालेली आहे आणि हा पुरस्कार जो आहे साहित्य, कला, खेळ, विज्ञान, समाजसेवा, पत्रकारिता, लोकप्रशासन, हेल्थ डिपार्टमेंट या सगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून दिला जातो. सगळ्यात पहिला पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवमध्ये पु ल देशपांडे यांना देण्यात आला होता. कमेंटमध्ये उत्तर टाका की दोन हजार बावीसचा पुरस्कार कोणाला दिलेला आहे. अशाच माहितीसाठी M P S C Lakshya channel subscribe करा.